<clears throat> Ram Ram मंडळी, तर मग तुमच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ मित्रांनो आपला मोटिवेशन व्हिडिओ असतो. तर मग मित्रांनो आपल्या स्वतःमध्ये आपल्याला काय दिसतं आणि काय नाही. मित्रांनो एका सेकंदात एक परिस्थिती सांगतो. मित्रांनो एक परिवार असतो, त्या परिवारामध्ये एक माणूस असतो आणि तो माणूस खूप मेहनत करतो. म्हणजे <clears throat> 1-2 वर्षाआधी खूप मेहनत करतो आणि घराची दिशा जी असते ना ती पलटून टाकतो. पलटून टाकतो म्हणजे कसं की घरच्या लोकांना कुठं कामाला जायचं काम पडत नाही, लेकराला चांगलं शिकवतो, पुढचं लग्न गिगन करतो समजा चांगलं मेहनत गिनत करून, आणि त्याला पण स्वतः कुठं दुसऱ्याच्या याच्यातमध्ये कामाला जायची गरज पडत नाही. कंपनी समजा स्वतःचंच करिअर तो निर्माण करतो. पण हे सगळं होतं कशामुळं मित्रांनो, 2 मिनटात त्या सगळी तुम्हाला हकीकत सांगून देतो. थोडा टाईम लागला तर चालन, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो तुम्ही. मित्रांनो होतं कसं की ज्या टायमाला तो जो माणूस असतो आणि त्याच्या घरात कुल मिलाकर त्याचं एक पोरगं पोरगी आणि त्याची एक बायको आणि तो एक स्वतः, म्हणजे चौघं जणांचं त्याचं कुटुंब असतं. आणि त्या कुटुंबामध्ये <clears throat> तो 22 वर्षाचा असतो तेव्हापासून तो कामाला जातो. इतकं काम करतो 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 त्याच्या मेहनतीवर तो एक दुकान विकत घेतो. म्हणजे काय याचं पण असन ते. आणि त्या मेहनतीवर ते दुकान, त्याचं दुकान काहीच नसतं त्याच्याकडं. आणि त्याच्याच बरोबरीचा एक परिवार असतो दुसरा, जेणेकरून तो परिवार समजा त्याच्या शेजारीच राहतो आणि त्या परिवारामध्ये पण खूप चौघंजणं असतात. आणि तो काय करतो, 22 वर्षाच्या वयापासून खूप वाईट लोकांच्या संगतीत लागतो. आणि हा चांगल्या लोकांच्या संगतीसाठी म्हणजे की कुठं काय होतं आहे काय नाही, कुठं काय काय करायचं काय नाही, सगळं हे नियोजन पाहतो की बा कोण आता आजकालच्या दुनियामध्ये कोण काय करत आहे. म्हणजे दोघं 22-22 वर्षाचे, याला पण एक मुलगी आहे, तेव्हा दोघांचे बी लग्न व्हायला नव्हते, त्याचं बी लग्न नव्हतं आणि याचं बी लग्न नव्हतं व्हायला. हा पण घरी आहे, तो पण घरी. आणि त्या 22व्या वर्षामध्ये यानं काय केलं, हा गेला एक दुकान घेतलं विकत. आता दुकान विकत घेतलं म्हणजे की त्या दुकानामध्ये त्याला आता काय काय लागतं काय काय नाही. आता दुकान कशाचं बी असू शकतं मित्रांनो, एक रेस्टॉरंट समजून घ्या, हॉटेल समजून घ्या, तुम्ही कुठं जिथं बी असाल त्याचा द्यायचा अर्थ <clears throat> जुळून घ्यायचा. मित्रांनो एक दुकान घेतलं, दुकान लहान होतं, दुकान काही जास्त मोठं नव्हतं. सांगायचं उदाहरण झालं तर यानं एक दुकान घेतलं आणि तो वाईट लोकांच्या संगतीत गेला. म्हणजे की वाईट पोरं असतात ना, दारू सिगरेट गिरगेट इतकं नव्हतं, पण <clears throat> गेला काय यामध्ये तो गेला, तंबाखू खात होते 2-4 जणं, त्यांच्यामध्ये गेला. आणि याला लहानपणापासून समजत होतं की आपल्याला आता काहीतरी दुनियामध्ये करून दाखवायचं आहे. मित्रांनो <clears throat> संधी दोघा संघ सारखीच होती, की असं नव्हतं <clears throat> देवानं की याला संधी दिली आणि याला दिली नाही, असं तर काहीच नव्हतं. मित्रांनो सांगायचं जर झालं ना तर दोघायला बी सारखी संधी दिली होती, याला बी सारखी संधी 22व्या वर्षी दिली होती आणि त्याला पण संधी 22व्या वर्षी सारखी दिली होती. याने एक तुटकं मुटकं फुटकं दुकान घेतलं कोणतं बी, खूप मेहनत केली त्या दुकानात, खूप मेहनत केली. आणि 2-3 वर्षानंतर समजा 25-26च्या आसपास दोघांचे बी लग्न झाले. याचं बी लग्न, याचं बी लग्न, दोघाला एक दोन दोन लेकरं झाले, एक पोरगं एक पोरगी, एक पोरगं एक पोरगी. मित्रांनो, मग सांगायचं जर झालं तर याचं <clears throat> दुकान ह्या 3 वर्षामध्ये खूप वाढलं होतं. यांना कंपनीमध्ये जाऊन कोणाच्या कामाला जाऊन खूप पैसे गट्टा करून ते दुकान उभं केलं होतं आणि त्या दुकानातच काम करत राहिला, करत राहिला, करत राहिला. एक दिवस ते दुकान खूप मोठं झालं. मोठं झालं म्हणजे की <clears throat> त्या दुकानामध्ये, ते दुकान त्याच्या आसपासच्या एरियामध्ये खूप फेमस झालं. म्हणजे थोडक्यात फेमस झालं की बुवा त्याला आता कशाची गरज नाही, बाहेर जायची गरज नाही आहे आणि इकडं दुसरीकडं पण जायची गरज नाही पडणार त्याला आता. मग दुसरा जो होता त्यांना जास्त दारू पिण्याचं चालू केलं, जास्त इकडं तिकडं जाणं, दोस्तासंग पार्टी गिर्टी कर, तेव्हा फ्रीमध्ये पाजत होते. पण आता तो स्वतःचं जे काय होतं रोजानं जात होता, फक्त कशासाठी, फक्त पिण्यासाठी, फक्त पैसे आणि ते राहतं ना मटण राहतं. मित्रांनो, दुसऱ्या प्राण्याचं जीव मारून त्या प्राण्याचं खाणं म्हणजे वाईट गोष्ट आहे, जाऊ द्या. त्यानंतर त्या <clears throat> परिवारामध्ये जो 2 परिवार सांगितले होते मी तुम्हाला, त्या परिवारामध्ये हे परिवार खूप मोठा झाला. <clears throat> ह्यो जो परिवार होता मित्रांनो, ह्यो परिवार, ह्या परिवारातला तो मुलगा होता, तो मुलगा शिकला आणि खूप मोठा झाला. पण तो दुसरा जो परिवार होता त्याची लेकरं त्याच्यासारखेच झाली. मित्रांनो, अचिव्हमेंट आणि तुमच्यासाठी जगणारी लोकं आणि तुमच्यासाठी तुम्ही घरची परिस्थिती पाहून जर का सुधारले नाही, तुम्ही जर तुमच्या आजूबाजूचं वातावरण जर पाहून सुधारले नाही, मित्रांनो, ज्या माणसानं तुम्हाला खाली पाया लावलं आहे ना, माझा हे ही कहाणी सांगायचा मित्रांनो एकच पर्याय होता की तुमच्या संग तुम्ही ज्या परिस्थिती अनुकूल राहसान, ज्या परिस्थितीत तुम्ही राहसान त्या परिस्थितीत तुम्हाला ढळणं लागन. कोणीही तुम्हाला सहन म्हणजे की बा आई आपल्याला लहानपणापासून जसं खाऊ घालते ना, तसं आपल्याला मोठ्यापणी कोणी खाऊ घालणार नाही आहे, कोणी सांभाळणार पण नाही आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपण ज्या काळामध्ये जगतोय ना त्या काळामध्ये पैसे कमवणं खूप अर्जंट गोष्ट आहे, ही आता बनलेली आहे.
आणि <clears throat> असं काही छोटं मोठं काम करून तुम्ही खूप मोठं वसान ही चांगली गोष्ट आहे. आत्तापासून छोटे मोठे कामं चालू करा आणि <clears throat> परिस्थिती पाहून आणि वातावरण पाहून पोरांच्या संगती करा. तुमच्या माहितीकरता सांगतो की तुमच्या <clears throat> 15च्या नाही पण 20व्या वर्षापासून तर चांगलं समजायला लागते, 17-18च्या आसपास. तिथून पुढं कोणाच्याही नादी लागू नका, कोणाच्याच नाही, एकले राहा, काही फरक पडत नाही आहे. एकटे राहा, एकटं जागा आणि एकटेच राहा. हे बघा, एखाद्या <clears throat> ह्या दुनियामध्ये मित्रांनो आता असं झालं आहे ना की झिरोपासून जर सुरुवात केली तर ते करोडापर्यंत नेण्याची ताकद ही एका सामान्य माणसामध्ये असते आणि तो सामान्य माणूस तुम्ही पण असू शकता मित्रांनो. आपल्याला आता झालं आहे कसं माहिती आहे का की आयतं खायची सवय लागली ना आईश करायची सवय लागलेली आहे. मित्रांनो थोडक्यात उदाहरण सांगतो, व्हिडिओ लांब उरायला. थोडक्यात एक उदाहरण सांगतो मित्रांनो. एक चिमणी राहते आपली, <clears throat> काय याची कोंबडीचं एक पिल्लू राहते, कोंबडीचं एक पिल्लू राहते. त्या अंड्यामधून निघलं की त्याला त्याची माय खाऊ घालत का? खाऊ घालत नाही, पाणी बी पाजू घालत नाही. <clears throat> 14-15 रुपयात ते पिल्लू आणतात आणि ते ठेवतात. ते त्याच्याच मनानं खातं आहे, त्याच्याच मनानं जिकडं पडन तिकडं पडन. त्याला ताप आली का काय, त्याला सर्दी का काय झालं का काय, काहून खात नाही. नाराज व्हायचं इच्छाच नाही. खायला खाय नाही तर मर, त्याच्यामध्ये काय नसतं मित्रांनो. त्याच्यापरत आपली परिस्थिती खूप चांगली आहे आणि त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला आता काय करायचं आहे ते तुम्ही कसं स्वतः करू शकता. कसं आहे ना की आपली जी परिस्थिती असते ती बदलायची ताकद आपल्या स्वतःमध्ये असली पाहिजेत. आणि ज्या लोकांना आपल्याला खाली पाहायला लावलं आहे ना मित्रांनो, त्या लोकांसाठी तरी तुम्ही मोठे व्हा. <clears throat> म्हणजे उदाहरण हे देऊ राहिलो मी तुम्हाला की आपल्या जीवनामध्ये आपण इतके खाली तर वर कसं निघायचं आणि त्या लोकायला दाखवून दाखवायचं की आपण बी एक दिवस असं स्वप्न बाळगायचं मित्रांनो की मी एक दिवस खूप मोठा होईन, खूप मोठा. ते मनात विचार, वाईट विचार येऊ द्यायचे नाही की मी आता काय करू, माझ्या मी काय करणार आहे, मी गरीब आहे असं नसं. गरिबाचं आणि याचं आणि त्याचं सगळं सोडून द्या मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या परवा तेरवाच्या.